हम नहीं खाऊंगा और नहीं खाने दूंगा. कुठं खाता येतंय? तेलाचं डबं वाढविल्यात, बाजार तर गेल्यातच. आमची तरुण पोरं चौकात काळ्या कुत्र्याच्या माग आहेतच. करणार काय पर्याय? नोकऱ्या गुजरातला आहेत. सगळे शांत राहा, गडबड गोंधळ नकोय. काय आपल्याला बळच पैसे देऊन आणलेलं नाही. इथं बसल्या बसल्या रेकॉर्ड आहे आपल्याकडं. इथं बसल्या बसल्या आपण फेक नाही, आपण ओरिजिनल आहे. दोन मिनिटात अख्खा बायोडाटा जसा नवरदेवाचा तयार असतो ना तसा उमेदवारांचा तयार आहे आपल्याकडं. आता या म्हातारी आजीचं वय नाही का? हा, या ताईंचं वय बसत नाही का? यांचा अंगठा लागत असेल ना. जर आता गुलाल पडला, ज्या दिवशी गुलाल पडन त्याच दुसऱ्या दिवशी कुणी फक्त फाकड्याने अडवून दाखवा, एम I D C झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आज
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी कर्जत नगरपंचायतचे नगरसेवक भास्कररावजी भैलुमे, नगरसेवक अमृतजी काळदाते, खादी ग्रामोद्योग संघटनेचे अध्यक्ष चेअरमन सन्माननीय रोहनजी कदम.
मला येताना इथले दा रोहित दादा, इथले कार्यकर्ते मला म्हणत होते, घनश्यामजी तुम्ही डायरेक्ट स्टेजपर्यंत गाडीने या. पण मी म्हणलं मी काही गाडीने येत नाही, कारण इथं जो काचेतून हात धावतात त्याला किंमत नाही, हातात हात घेणाऱ्याला किंमत आहे. त्यामुळं मी तर काही माझ्या गाडीच्या काचाच ठेवलेल्या नाहीत. हा, इथं टू व्हीलरवर फिरणारी माणसं आहेत, टू व्हीलरवर, मुलांच्या सायकलवर फिरणारी माणसं आहेत. आपली फोर व्हीलर कुठं दाविता? तरी एक कार्यकर्ता लय उतावळी होता, म्हणलं खांद्यावर बसा. बरं, त्यांच्या मनात आम्ही बसल्यामुळे त्यांनी आम्हाला खांद्यावर घेतलं. आणि आज ही तमाम मिरज गावात जी सभा भरते ही दादा प्रचाराची सभा नाही, ही सभा विजयाची सभा आहे. कारण आताही मी कुठल्याही फकड्याने उठावं आणि म्हणावं घनश्यामजी तुम्ही महाराष्ट्राचा अंदाज सांगा, मी अख्खा महाराष्ट्र फिरून आलोय. इथं बसल्या बसल्या रेकॉर्ड आहे आपल्याकडं. इथं बसल्या बसल्या आपण फेक नाही, आपण ओरिजिनल आहे. दोन मिनिटात अख्खा बायोडाटा जसा नवरदेवाचा तयार असतो ना तसा उमेदवारांचा तयार आहे आपल्याकडं. हा, हम खडे तो साला सरकार से बडे. इथं बसल्या बसल्या आपण उगच नाही. त्यामुळं रोहित दादा, रोहित दादा करायचं एकच कारण सांगतोय. रोहित सगळे शांत राहा, गडबड गोंधळ नकोय.
काय आपल्याला बळच पैसे देऊन आणलेलं नाही, आपण आपण दादांवरती प्रेम करून आलेला आहात. त्यामुळं गडबड गोंधळ करायचं नाही. हा, मला मुद्दा एक सांगायचा आहे, जेव्हा रोहित दादांनी कर्जत जामखेड या चौकात रोहित दादांनी रस्त्याचा व्हिडिओ केलता, सगळ्यांनी बघितलंय ना? बघितलंय का? रस्त्यात खड्डे होतं का खड्ड्यात रस्ता होतं? आणि आत्ता मी मागच्या आठवड्यात कौल गेलोय, गाड्या सुसाट धावत होत्या त्या रस्त्याने. आणि मला आत्ता जे दोन चार भाषणापूर्वी बोलले उत्तम डाके साहेब, निकुताईचा भाऊ, कुठे आहे सर? हा जाऊ द्या, ते मला म्हणले निकुताईचा भाऊ. पण आज मी तुम्हाला एक सांगतो, निकुताईचा तर भाऊ आहेच, पण रोहित दादांचा लहान भाऊ म्हणून एकच सांगतोय. आणि रोहित दादांकडून थांबा, आधी शब्द तर ऐका, मग पुढे टाळे वाजवायचा का नाही ठरवा. रोहित दादांच्या परस्पर मी एक शब्द घेतलाय दादांकडून. आता कोणी एमडा एम I D सीत हातटाळा घातला, कोणी नाही घातला, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आज तरुणांना रोजगार मिळाला असता. पण एकच सांगतोय, रोहित दादांचा लहान भाऊ म्हणून सांगतोय आणि मिरजगावच्या स्टेजवर तुम्हाला शब्द देतोय, जर आता गुलाल पडला, ज्या दिवशी गुलाल पडन त्याच दुसऱ्या दिवशी कुणी फक्त फाकडीने अडवून दाखवा, एम I D C झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आज फक्त परत अडवून दाखवावा, आता दम नाहीये, आता अडवू शकत नाही, आता तरुणांचा रोजगार हिरावून घेऊ शकत नाहीत. तुम्ही राजकारण करा, पण कुठल्या पद्धतीने करताय याला थोडी मर्यादा ठेवा. आणि रोहित दादा, आपल्याला पहिलं काम करायचं असेल तर आज तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे, जे आज तरुण जर आज रोजगार असतं तर आज आम्हाला दीड हजाराची वाट बघावं लागली नसती. हा, माझ्या बहिणींनो, तुम्ही सर्व शेतकरी बंधू आहात, मला सांगा दीड हजारांनी काय होतंय? हा, काय होतंय दीड हजारांनी? होतोय फायदा? बरं व्हाय ना का? योजनेचं नाव काय आहे? लाडकी बहीण योजना. मग रोहित दादा, योजनेचं नाव आहे लाडकी बहीण योजना. योजना कुणाला पाहिजे? सगळ्यांना पाहिजे का नाही? आता या म्हातारी आजीचं वय नाही का?
हा, या ताईंचं वय बसत नाही का? यांचा अंगठा लागत असेल ना? मग तरुणांनाच काय लाडकी बहीण योजना, महिलांनाच काय लाडकी बहीण योजना? बेसिक विचार करा. आज कापूस काय आहे, आज कांदा काय आहे? तुम्ही लाडकी बहीण घेताय म्हणजे आमच्या टाळूवरचं घेताय, म्हणजे एकीकडे आमचंच घ्यायचं आणि आमचंच मागायचं आणि परत म्हणायचं पवार साहेबांनी काय केलं. अहो पवार साहेबांनी जरी काही नसलं केलं तरी शेतकरी मरून नाही दिला. शेतकरी मरून दिला का? आज मला तरी वाटतं बाबा मोदी साहेबांचं स्वप्न साकारच होतंय, पवार साहेबांचं स्वप्न साकार होत नाही. हम नाही खाऊंगा वर नाही खाणे दूंगा, कुठं खाता येतंय? तेलाचं डबं वाढविल्यात, बाजार तर गेल्यातच, आमची तरुण पोरं चौकात काळ्या कुत्र्याच्या माग आहेतच. करणार काय पर्याय? नोकऱ्या गुजरातला आहेत, इथं माणूसच नाही ना काम करायला. जे इथं आमदार खासदार आहेत ते मुंबईत जाऊन बसत्यात आणि जे इथं बसत्यात त्यांना भूमिपुत्र म्हणत नाहीत. जे इथं बसत्यात, जे इथं आपल्याला टीका करायची नाही, आपल्याला सत्य परिस्थिती सांगायची. जे इथं आलेत ते मुंबईत आहेत आणि जे बारामतीचे आहेत ते इथं आहेत, पण भूमिपुत्र नाही. मग आता मला खरं सांगा, भूमिपुत्र कोण आहे? आवाज. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आता आणखीन एक माझ्या शेतकरी बांधवांसाठी एक प्रश्न सॉल्व करून जातो. सगळ्यांना संभ्रम आहे. आपण कधी लहानपणी भांडे कुंड्याचा खेळ पाहिलाय का? भातुकली, भातुकली, हा भातुकली सगळ्यांना माहित असेल. जेव्हा महाविकास आघाडीत येत तेव्हा ही भ्रष्टाचारी, महायुतीत गेले की शुद्ध. आज जनतेला प्रश्न पडतोय का यांच्याकडे अशी कुठली पावडर आहे? डायरेक्ट शुद्ध, वॉशिंग मशीन पेक्षाही शुद्ध, की महिलांना कपडे धुवायचीच गरज नाही, डायरेक्ट नेता स्वच्छ धु स्वच्छ धुवून येतोय. कुठं चाललंय राजकारण? काय चाललंय? आज शेतकरी मरतोय त्याचा विचार नाही, आज सर्वसामान्य जनता वर पळती त्याचा विचार नाही. आज कांद्याची काय परिस्थिती? मला एक सांगायचं आहे मिरजगावकरांना की ही आमदारकीची तर निवडणूक आहेच, पण इथे जोपर्यंत आपल्या नगरला लाल दिवा येत नाही तोपर्यंत शांत बसायचं नाही कुणी. सगळ्यांनी ही एकी अशीच दाखवायची आणि जिद्द ठेवायची.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.